मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील गेल्या अनेक दिवसापासून लढा देत आहेत. अशात राज्यात लाखो कुणबी नोंदी सापडल्या आहेत. यातच मनोज जरांगे पाटील यांना देखील कुणबी सर्टिफिकेट मिळाल्याचं बोललं जात आहे. मात्र जोवर आरक्षण मिळत नाही तोवर कुणबी लाभ घेणार नाही असं जरांगे पाटलांनी स्पष्ट केलं.
जसं सामान्याचे निघाले तसं आमचं निघालं, त्याच्यात काय मोठी गोष्ट आहे? काय मोठी नाही. परंतु जोपर्यंत मराठा समाजाला न्याय आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मी त्याचा लाभ घेणार नाही, मी ते स्वीकारणार सुद्धा नाही. जर माझ्या वडिलांनी, आता मला माहीत नाही ते अडाणी स्वीकारलं असेल तर मला माहिती नाही, परंतु स्वीकारलं नसलं तर आम्ही ते स्वीकारणार नाही. कारण जोपर्यंत मराठ्यांना सगळ्या आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही त्याचा कुठलाही मी लाभ घेणार नाही.
बरं, खरं तर नोंद सापडलेली आहे तुमची, आता ओबीसी मध्ये तुम्ही सुद्धा आलेला आहात, कसं पाहता याच्याकडे?
नाही नाही, सगळाच मराठा समाज ओबीसीत आहे, सगळाच, एक नाही. मी कुठला नवसाचा नाही.
हम्म, हम्म, हम्म.
जशा गोरगरिबांच्या सापड्या तसा मी गोरगरीब आहे.
बर
मला माहीत नाही सापडले कसे, आपली खात्रीलायक माहिती आहे आणि तुमच्यावर माझा इतका विश्वास आहे की मी कोणावरच ठेवत नाही, इतका विश्वास ठेवतो.
बर बर. हां.
मिळाली बी असली तरी मी तिचा लाभ उचलणार नाही जोपर्यंत माझ्या सगळ्या मराठा समाजाला मिळत नाही तोपर्यंत. कारण आम्ही आमच्यासाठी हपापलेलं नाही आहे, आमच्या गोरगरीब लेकरांना महाराष्ट्रातले मिळाला पाहिजे त्याच्यासाठी हा लढा आहे आणि शेवटपर्यंत सुरू राहणार आहे जोपर्यंत माझ्या सग सकट सगळ्या मराठ्यांना मिळत नाही. जर मिळाली असली तर ते आम्ही घेणार नाहीत, त्याचा मी लाभ घेणार नाही. आता वडील कधी गेलेत काय मला माहीत नाही, मी इकडं कार्यक्रमात आहे, त्यांना नेलंय का गेलेत याच्यातही खूप मोठा फरक आहे, नेलेत का गेलेत याच्यातही मोठा फरक आहे. आणि तीन चार दिवसापासून आमच्याच सर्टिफिकेटची का चर्चा केली गेली याची बी शंका वाटायला लागली मला. त्यामुळं आम्हाला त्यात काय लहान पण मोठे पण काय नाही आहे. गोरगरिबांच्या लेकरांना आरक्षण मिळालं पाहिजे याच्यासाठी हा लढा आहे. मात्र आम्ही सगळ्या मराठ्यांना मिळाल्याशिवाय आम्ही स्वार्थी नाही, त्याचा लाभ आम्ही घेणार नाही, मी नाही घेणार.
नमस्कार, ninety one India news network आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.